संततधार पावसामुळे कुरळप येथे दोन घरांच्या भिंती पडल्या. मागील आठ दिवसांपासून पडत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे कुरळप येथील अतुल विश्वास कांबळे यांच्या राहत्या घराची भिंत पडून नुकसान झाले आहे. तर गावातील शंकर दूध डेअरीजवळ असणाऱ्या लीलाबाई किराणे यांच्या घराचे छत व भिंत कोसळून मोठे नुकसान झाले आहे. संबंधित अधिकाऱ्यांकडून पंचनामा करून त्वरित मदत मिळावी अशी मागणी अतुल कांबळे व लीलाबाई किराणे यांनी केली आहे. कांबळे यांचे कुरळप फाटा रोडवर घर असून घराच्या पश्चिम बाजूच्या भिंतीचा अर्धा भाग पडला आहे. तर लीलाबाई किराणे यांच्या कौलारू घराचे छत पडून मातीच्या भेंड्याची भीत असल्याने या जोरदार पावसामुळे पडली आहे. कुरळपसह परिसरात जोरदार पाऊस सुरू असून अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जाऊन ऊस, सोयाबीन, भुईमुगसह टोमॅटो, वांगी, दोडका यांसारख्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कृषी विभागाने पंचनामे करण्याची मोहीम लवकर राबवून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याची शेतकऱ्यांतून मागणी होत आहे.